Hello friends, welcome to Avani's गजाली. तर आज अस्मीच्या फरमाईशमुळे आम्हाला पावभाजी खायला भेटते. तर आई पावभाजी बनवणार. त्यानंतर तुम्हाला जर ह्या व्हिडिओमध्ये रेसिपी बघायची असेल तर तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये बघू शकता. आमचा मागचा पण ब्लॉग आहे, त्यामध्ये पण रेसिपी आहे, त्यामध्ये पण तुम्ही बघू शकता. आणि मस्त मस्त पावभाजी खाऊन आम्ही जाणार आहोत आत्तूकडे, स्वाती आत्तूकडे.
आणि फ्रेंड्स, आम्ही गावाला पण जाणार आहोत.
तोपर्यंत <laughs> हा, मग तुम्हाला नंतर मी टेस्ट करून दाखवते आईचं बनवून झालं का.
कशी आहे पावभाजी? तिखट आहे? प्रभू निकेतन सारखी आहे. हा, भूक लागली आहे त्यामुळे जास्त तोंडातून शब्द येतच नाही.
आई, माझ्या बोट.
दिसला दिसला. चलो तू पण खाणार लवकर लवकर. ए ताई, हा ताईचं लक्ष नाहीये वरती. आई मला मोठ्या डिश मध्ये भाजी दे. पावभाजी कशी आहे?
प्रभू निकेतनपेक्षा पण जास्त मस्त.
ओहो, thank you.
Welcome.
पोटभर खा.
आणि ऐका, आम्ही माहिती पावभाजी खाता खाता मुंजा पिक्चर लावलाय, त्याची मी स्टोरी पण बघितली आणि ऍड मध्ये पण आलं होतं.
हो, मग कशी आहे पावभाजी?
भारी झाली.
भारी झाली आणि भूक पण खूप लागली आहे. म्हणजे नाश्त्याची पावभाजी आता जेवणाला मिळाली.
जेवणाला मिळाली.
पप्पा, असं करा बघा.
कसं करा, असं करा, हा असं करा. चला आता पावभाजी झाली ना खाऊन?
आणि असं करा,
पावभाजी खाऊन झाली. आता कुठे जायचंय? हिला आतूकडे जायचंय, हिला गावाला जायचंय. तू ना कुठे जायचंय? तुझ्या पण झालं ना जेवण?
मला बोईसर, त्याला बोईसरला जायचं त्याला
एकाला बोईसरला, एकाला आतूकडे आणि एकाला गावी. तिघांनी जा, आम्ही राहतो इथे शांत घर 2 दिवस.
नाही.
चला आता फटाफट चेंज करूया आणि मग आतूकडे सोडतील पप्पा.
आणि आता आई बोलली की आतूकडे एक सरप्राईज आहे, मग ते पण आम्हाला बघायचं.
आधी
कोणतं सरप्राईज?
आधी स्वाती आतू
आदू काका होणार आहे ना.
नाही, आदू काका कोणी सांगितलं तुला?
आणि स्वाती आधी स्वाती आतू, मग गावाला, मग आजीकडे.
हा ठीक आहे, फिरतच राहूया आपण. आता फायनली तयारी झालेली आहे. परत एकदा संध्याकाळी पावभाजी खाऊन खेळून बिळून दोघी जणी रेडी झाल्या आहेत क्यूट क्यूटशा. आणि सेम सेम ड्रेस घातल्यावर छान दिसते की नाही अस्मी माझी? तिला फ्रॉक नको असतो, सगळे हा, ट्विनिंग केलं.
मॅचिंग ट्विनिंग केलं आम्ही.
आणि सोनू बघतोय कंटिन्यू दोघींकडे. मला थोडीशी सर्दी झालीये, काय माहिती अचानक थोडं चालूच आहे वातावरण असं. तर दोघी जणी स्वाती आत्तूकडे जात आहेत. स्वाती आत्तू वाट बघते, पावभाजी घेऊन चालल्यात. आणि आता तिथे परत शेअरिंगला बसू नका. हा सोनू, बघू तुझा लुक बघू दे फ्रेंड्स ना. Turn around, teddy bear, teddy bear, turn around.
Teddy bear, teddy bear. 3, 2, 1, go.
तर आता या दोघी जणी जाऊन येतील, तोपर्यंत इथे बरीच काम आहेत, ती आटपूया आपण.
Bye.
तर फ्रेंड्स, इथे मस्त ताजी ताजी अशी भाजी आहे. मेथी बघा किती ताजी आहे ती, पाहू शकता तुम्ही. काकडी आहे, मिरच्या आहेत छान अशा, आणि कोथिंबीर छोटीशीच जुडी घेतली आहे. कोथिंबीर भरपूर महाग झाली आहे, त्यामुळे थोडी थोडी घेऊन ती नासणार नाही याची काळजी घ्यावी लागते. रात्री मेथीच्या भाजीचा बेत आहे, बारीक मेथीच्या, मस्त ताजी ताजी होती काकींकडे. आणि इथे ऍपल्स कट करून ठेवले. अस्मीला मगाचपासून हाक मारते, ये ग ये ग, आई आता आली आता आली. इथे बाबू झोपलाय. आणि मी तुम्हाला दिसत असेल अशी थकलेली, ऑइली ऑइली, तर ऑइल केलंय मी केसांना. जरा मला काल बरं वाटत नव्हतं, डोकं दुखत होतं, तर थोडी धावपळ जास्त झाली, झोप अपुरी होते, त्यामुळे त्रास झालेला. तर सांगायचा मुद्दा, फायनली जंबल वर्ड्सचा जो वीक आहे तो संपलाय माझा. म्हणजे अवनीच्या भाषेत अवनी म्हणाली, आई तुझं जंबल वर्ड्सच झालंय ना हे सगळे टास्क. म्हटलं म्हणजे आम्हाला कसं सेंटेन्स जंबल वर्ड्स करून देतात, मग ते आम्हाला अरेंज करायचं असतं आणि लिहायचं असतं. तर अवनी, अस्मी आणि विवान, अस्मीचं स्कूल, अवनीचं स्कूल, ब्रेकफास्ट, टिफिन, दुपारचं जेवण, आणि त्याच्यात विवानचं फिडिंग असतं, विवानची पेजेची वेळ, तर ह्या सगळ्या गोष्टी, त्याची झोप येते मध्येच. तर तुझं कसं जंबल वर्ड्सचा गेम झालाय, तर तिच्याच भाषेत जंबल वर्ड्सचा वीक आता संपलाय. आज फ्रायडे आणि त्यांची पूर्ण आठवडा जी स्कूल होती ते आम्ही आटोपलंय पद्धतशीर. फक्त एक दिवस अवनीने सुट्टी घेतलेली, म्हणजे मंडेला ती एक्झाम देऊन आली आणि म्हणाली आता मला रेस्ट करू दे, उद्या मला एक सुट्टी दे. तर कधीतरी त्यांच्या मनासारखं, तर तिचा व्यवस्थित असा वीक गेला होता तो एक्झामचा, तर तिला सुट्टी दिलेली मी. आणि आज फायनली शाळेचे दिवस संपलेले आहेत, शाळेत गेल्या दोघी जणी, आता संध्याकाळी येतील. तर उद्यापासून सुट्टी पडणार आहे गणपतीची. तर छान अशी संध्याकाळी मेथीची हिरवीगार भाजी आणि त्यासोबत मी विचार करते चवळीची आमटी करायची. तर संध्याकाळचा बेत आहे, पण भाजी मला आताच व्यवस्थित करून ठेवावी लागेल. विवान झोपलाय आणि मी ऑइल केल्यामुळे असा चेहरा दिसतोय तेलकट आणि धावपळ माझी आता जस्ट थांबलेली.
Hello friends, welcome to Avani's गजाली. आज आम्ही आजीकडे जातो. आम्हाला थोडा लेट झालाय ना अस्मी? लेट झाला ना? अरे नाही बोलते बाबू, लेट झालाय तुला. बाबू पण काही बोलत नाहीये.
हा.
आणि मित्रांनो, पप्पा बघा काय करतात. हे बाबूचं कॅरियर आहे. इथे बाबूचं डोकं ठेवणार ना पप्पा?
जेव्हा त्यांना ठेवायचे तेव्हा असे हात छोडायचे, मग जादू देतो, जादू नेतो ना, पडणार पण नाही.
हा, हे बघा, इथे त्याचं डोकं ठेवणार ना पप्पा, ह्याच्यावर जसं त्याचं अशी मान त्याची ठेवणार. आणि हे जेवढं मस्त आहे आणि तेवढंच आतमधून सॉफ्ट आहे. तर मी बाबू असती ना तर ह्याच्यावर झोपली असती मी. तर मित्रांनो, आता आम्ही तुम्हाला भेटतो डायरेक्ट बोईसरला. बाय. तर मित्रांनो, आता आम्ही पोचलो आहोत बोईसरला. हा बघा, म्हणजे वरून खाली गॅलरीचा सीन बघा. तर आता आम्ही आतमध्ये जातो. आम्ही दोघ, अस्मी आणि मी घर घर खेळतोय. आणि हे बघा, आम्ही पोचलो आहोत. खूप गर्दी होती आणि फायनली आम्ही पोचलो आहोत. तर हे बघा पप्पा, पप्पांनी आज हाय केलं पहिल्यांदा. हे बघा आजी, आजी.
इथून इथून.
तर तुम्हाला दाखवते मी, आमच्याकडे ना तुळस आहे, एक ॲलोवेराचं पण आहे. ॲलोवेराचे पण आमच्याकडे भरपूर आहे. हे बघा, हे बघा, खाली ॲलोवेराचे झाड आहे, त्याच्यामध्ये फुलं घातली आहे, ते घालतात कधी कधी. हे बघा, आणि हे सगळे तुळस आहेत.
हॅलो फ्रेंड्स, अवनीने सांगितलं आम्ही निघालोय बोईसरला जायला आणि आल्याबरोबर 3 to 4 आवर्समध्ये माझ्या चेहऱ्यावरती ग्लो बघा कसा आलाय माहेरचा. म्हणजे 1 वीकची धावपळ आणि घरी आल्यावरती जेवणी, गरम गरम डाळ भात.
गरम गरम डाळ भात, चवळीची भाजी. तर जेवण खाऊन झालं. जेवल्यानंतर आम्ही बाबूला जेवायच्या आधीच विवानला भरवून घेतलं आणि जेवल्यानंतर आम्ही सगळे झोपलो. म्हणजे अवनीचे पप्पा पण दमलेले. माझी 1 वीकची धावपळ होती. 1 वीक म्हणजे ऑलमोस्ट आता 10 दिवस झाले लास्ट थर्सडेपासून आता संडेपर्यंत. आणि अवनी अस्मी पण सकाळी लवकर उठल्या होत्या, ट्रेन पकडायची होती. आम्ही 10:30च्या ट्रेनने आलोय, V5 family. तर कॅरियर जे घेतलेलं ते कॅरियर मी तुम्हाला सांगितलं कॅरियर घेतलंय, तर कॅरियरमध्ये बाबूला घेतलेलं. हाताने आम्ही सपोर्ट दिलाच होता, पण बऱ्यापैकी मोकळं वाटलं कॅरियर असल्यामुळे. त्याला त्रास नाही होणार, त्याची मान वगैरे सावरायला मिळेल आणि तो पण कम्फर्टेबली राहिला होता, कारण आपण हाताने धरताना थोडंसं दाब पडतो कधी कधी वागताना किंवा चालताना. तर कॅरियरमध्ये तो कम्फर्टेबल होता. मी झोपून उठली, अवनीचे पप्पा चहा वगैरे घेऊन निघालेत, त्यांना बाय करून आम्ही बसलोय आजीचा स्पेशल चिवडा खायला, जो मी तुम्हाला लास्ट टाइम शेअर केला होता. तर आजीने चिवडा करून ठेवलेला आणि म्हणाली गाठ्या करायच्यात, पण म्हटलं आम्ही 2-3 दिवसच आहोत, कारण आम्ही जाणार होतो गावी आफ्टर चतुर्थी. पण बऱ्याचशा गोष्टी झाल्या मॅनेज. म्हणजे काय काय
आधी आम्ही पैशांना पोचलो, मग मग घरी, मग ना मग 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 घरी येऊन गावी जाणार.
मग आम्ही गावी जाणार आहे, घरी जाऊन मग <laughs>
मग गावी जाऊन आम्ही आमच्या घरी जाणार.
हा, तर बऱ्याचशा गोष्टी मॅनेज झाल्या. काय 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 त्या सगळ्या आता कशा सांगत बसू. तर आम्ही गावी अगोदर जातोय, अशा वेळेत जातोय की आमचा गणपती आहे. आमचा गणपती 7 दिवस असतो, पण वाडीतले सगळे गणपती 7 दिवस जातात, 7 दिवसांनी. तर एका घरामध्ये त्यांच्या त्या काकांनी असं नवस केलेलं की ते 11 दिवस ठेवणार आहेत. तर मग म्हटलं ते ठेवतायत तर म्हणजे कोणीतरी आहे सोबत. तर वाडीत असं असतं की एका टेम्पोतून सगळे गणपती जातात विसर्जनच्या वेळेला. मग एकटेच ठेवून मग तेवढे 4 दिवस पुढे आरती, भजन, सगळ्या गोष्टी, कारण ज्यांचे गणपती विसर्जन करतात ती मंडळी आपापली परत मुंबईला परततात त्यांच्या कामासाठी. तर मग पुढे 4 दिवस त्या गोष्टींचा प्रॉब्लेम होतो. तर मग आता ते पण ठेवतायत, तर एक फॅमिली आहे आणि मग आम्ही असं करून दोन्ही गणपती राहतील. तर मग 4 दिवस आम्ही पण वाढवले आणि विवान फायनली चतुर्थीला गावी जाणार आहे. तर आम्ही जातोय गावी. गणपती आम्ही गेल्यानंतर आणखीन 3-4 दिवस मिळतील आम्हाला. तर इथून घरी गेल्यानंतर मग गावी जायची बॅग भरायची आहे. तर आमच्या बॅगा भरणंच चालू आहे आता ह्या महिन्यामध्ये. तर मी चिवडा खाते आणि आता गावी जायचंय 8 दिवस आधी म्हटल्यावरती छोटं मोठं छोटं मोठं हे भरा ते घ्या सुरू होणार.
तर मग आता गावी जाताना आम्ही तुम्हाला दाखवूच काय काय मजा येणार आहे ती. अवनी अस्मिता खूप एक्सायटेड आहे. तिला गणपती असताना जायचंच होतं. तिची जी कळकळीची इच्छाशक्ती होती त्याने सगळा कायापालट करून टाकला. गणपती 11 दिवस पुढे, सॉरी 4 दिवस पुढे एक्सटेंड झाले 11 दिवसासाठी.
तिकीट मिळालं.
तिकीट मिळाली कन्फर्म, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. कारण आता तिघांना न्यायचं म्हटल्यावरती म्हणजे तिघांना जस्ट टॉडलर्स असतील तर ठीक आहे, विवान आता लहान आहे, तर एवढ्या लहान बाळाला, 5-6 महिन्याच्या बाळाला नेताना सगळ्या गोष्टींची काळजी घ्यावी लागते. तर जशी आम्हाला हवी होती कम्फर्टेबल तशी आम्हाला तिकीट मिळाली.
हे लाडू खा ना.
तर we are ready to go, म्हणजे 4 दिवस आधी जायला आम्ही रेडी आहोत.
लाडू खा ना. इकडे नको.
हा,
We all are ready to go village.
we all are ready to go village.
इथे बस बेटा, बेटा वरती नको.
तर आता बोईसरला आहोत 3 दिवस, तोपर्यंत बोईसरची मजा आपण एन्जॉय करूया. आम्ही आलो, मम्माला अजून फोन केला नाहीये. ओवी काल येऊन गेली ओवी, तर ओवीच्या कानावर पडलं की आई येणार आहे तिघांना घेऊन, तर अवनी, अस्मी आणि विवानला पण घेऊन येणार आहे का आजी आई? तर आजी म्हणाली हो बेटा. मग आता तिचं पण वर खाली वर खाली चालू आहे तिथे. तर रात्री आधी आम्ही फोनवरती बोलतो, मग कळेल अवनी कधी येणार आहे, सॉरी ओवी आणि मम्मा कधी येणार आहे. माऊ तर यावेळेला येऊ शकत नाही, कारण माऊ आणि शरद काका गेले त्यांच्या गावी. कुठे? चौक्याला, राजापूर चौके. तर भडेकर कंपनी गेली आहे गावाला. तर आता आम्ही बाकीचे जे उरले ते एन्जॉय करणार आहोत इथे. तर आता मी चिवडा खाते, मग आपण भेटू.
आई दे ना मांडीवर.
काय देऊ?
बाबू ना मांडीवर दे ना.
बाबू ना मांडीवर दे ना, बाबू ना बरे. चोनू, ए चोनू,
आई जसं दिने नस तसं दे ना.
बघ कचा ऐकतोय, बघ कचा.
आई जसं दिने नस तसं दे ना.
तसं देऊ, ठीक आहे. पण बाबू रडणार.
दे ना.
त्याला विचार, विवान माझ्या मांडीवर येतोस का?
विमान माझ्या मांडीवर येतोस? हा दीदी.
असं बोल ना तो, असं बोल ना तो.
हा. आधी दे तू जसं असं कुशीत दिलं नस ना.
हा देते थांब.
दे ना. तसं. ताई काय मला मांडीवर पाहिजे ते नाही.
गोविंद घ्या, कोणी गोपाळ घ्या.
अरे जसं दिलं नस तसं दे ना.
अरे मांडीवर तर घ्या आधी, आधी मांडीवर.
हा हा ठीक आहे. थांब जरा, उचल उचल जरा दे.
सोना ग माझ्या, अशी करते दीदी एवढ्याशा मांडीवर कशा राहणार हा कृष्ण? अग ग ग, बघितलं?
असं दे.
अच्छा घे,
नाही असं नाही, असं नाही, दे ना.
अच्छेच होत.
आजी पटकनी आणि बघ काय आहे.
आजी पटकनी आणि बघ काय आहे. बघ आजी. चलो, good night, bye friends. त्यांना झोप आली आहे.
Bye friends, bye friends.
चलो, मला माहिती होता टाणा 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 तूच. ओवी कुठे?
ओवी नाही आली.
सरप्राईज.
सरप्राईज.
एवढ्या बेल वाजले ना तेव्हा मी आधी दरवाजा उघडायचा सोडून आधी कॅमेरा ऑन केला.
चाप्टर चालाक ब्रो, चालाक, व्हेरी व्हेरी चालाक.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
तुम्ही सगळ्यांनी मला फसवलं.
हिला सांगितलंच नव्हतं,
सरप्राईज दिलं तुझ्या बहिणीने.
आजीला माहिती होता.
सांगितलंच नव्हतं हिला.
तुला सरप्राईज द्यायचं होतं.
मग तुला सरप्राईज कसं मिळालं असतं? सरप्राईज मिळायला पाहिजे, सरप्राईज.
सोनू कशी आहे?
मस्त.
कॉंग्रॅच्युलेशन, फर्स्ट Runner up.
ए, तिला अंगावर नको पाडूस, तू ये.
अरे थांब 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 थांब.
Thank you बोल आईला.
डम डम डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे. तू नवीन आलाय ना?
डम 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 डमरू
झाला तुमचा खेळ सुरू? खेळ सुरू झाला?
अरे असं
डम डम.
आणि अस्मी कुठे गेली?
नाही ते, असं आहे ते. डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे.
अस्मी,
असं डम डम
बाबू दार बंद करून बेडरूमचं. सोनू झोपलाय ना.
वाजे, डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे. गण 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 घंटा वाजे, गण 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 घंटा वाजे, घंटेच्या तालावर बाप्पा नाचे.
तर फ्रेंड्स, तुम्हाला आज माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि
व्हिडिओला लाईक करा,
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला अजिबात भेटू नका, मी भेटणार.
शेअर करा. माझ्या चॅनलला अजिबात भेटू नका. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर
माझ्या चॅनलवर नवीन असाल तर
सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हॅपी गणेश चतुर्थी.
हॅपी गणेश चतुर्थी. गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
Morya.
Bye.
Bye bye bye.